नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
ममदापूर मधील भाजपांचा सरिता पाटील यांचा कार्यकर्त्यासह उत्तम पाटील गटात प्रवेश. ममदापूर केएल येथे पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात भाजपाच्या माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष सरिता संतोष पाटील संतोष पाटील यांनी आपल्या सहकारी समर्थक कार्यकर्त्यासह सहकाररत्न उत्तम पाटील गटात अधिकृत जाहीर प्रवेश केला. यावेळी युवा उद्योजक अभिनंदन उर्फ बच्चू पाटील, सहकाररत्न उत्तम पाटील, ग्रामपंचायत सदस्य निरंजन पाटील सरकार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्र पक्षप्रवेशाबद्दल सरिता पाटील, संतोष पाटील यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उत्तम पाटील यांनी ग्रामपंचायत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नव्या जोमाने, नवा ऊर्जेसह परिवर्तनाच्या दिशेने भक्कम पाऊल टाकावेत. कार्यकर्ते आणि मतदारांच्या विश्वासावरच तालुक्याचे भविष्य उज्ज्वल बनणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकजुटीने ताकद दाखविण्याचे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष गजानन कावडकर, सदस्य निरंजन पाटील सरकार, संजय मदाळे, आकाश मदाळे, अनिल गोरवाडे, प्रभाकर श्रीगणवर, संजय पाटील, सर्जेराव पाटील, रोहित लोहार, अर्जुन लोहार, विजय पाटील, बसवराज स्वामी यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.